मित्रांनो, जवळपास 10 जूनपासून ते 15 जूनपासून पर्यंत जे काही जिल्ह्यांना बदल घडणार आहेत ते लक्षपूर्वक ऐका, जेणेकरून तुमचा जिल्हा सुटलेला आहे किंवा नाही सुटला हे तुम्हाला सर्व जिल्ह्यांच्या माहितीनुसार समजेल. सुरुवात करण्याअगोदर एक महत्त्वाची विनंती असेल की जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांचा भ्रम असा होतोय की आमच्या जिल्ह्याची माहिती यामध्ये नाही आहे, तर काळजी करू नका, सगळ्या जिल्ह्यांची माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सर्व ह्याच व्हिडिओमध्ये ह्या रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, 10 जून सकाळपासूनच मराठवाड्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रात झडीचं वातावरण आहे. दुपारनंतर जालन्यामध्ये ऊन आणि आभाळाची सावली पाहायला मिळेल. वारे हे मात्र पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांना, मराठवाड्यामध्ये तसेच विदर्भात उत्तरेकडनं जोराने वाहतील. त्यामुळे पावसाचा जो जोर आहे तो आजच्या दिवस क्षमावेल. तरीसुद्धा अकोल्यामध्ये काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस होण्याचे चान्सेस संध्याकाळच्या वेळेला आहे. आज 10 जूनला पूर्व विदर्भातल्या चंद्रपूर, वर्धा, गोंदिया, नागपूर इथे काही 25% व्याप्तीचा पाऊस पडणार आहे. अकोल्यातही तुरळक ठिकाणी पडेल. आजच्या पावसाकडे जास्त काही लक्ष देऊ नका. पूर्व विदर्भातला खंड हा 11 जूनला संपतोय, पण संपल्याबरोबरच सर्वच भाग तो पहिल्या दिवशी गेला असं काही नाही आहे. त्यामुळेच हा व्हिडिओ सर्वपर्यंत पहा, सगळी माहिती मिळून जाईल. 11 तारखेला ज्या पावसाची गुड न्यूज मिळते तो जिल्ह्याचं नाव आहे लातूरमध्ये सर्वत्र हा पाऊस पडेल. 10-20 गावं सोडेल किंवा 100-200 गावं सोडेल असं जवळपास जिल्ह्याची कंडिशन आणि 10-20 गावं सोडण्याची कंडिशन ही तालुक्यानिहाय आहे. पण पहिल्याच 2 दिवसामध्ये संपूर्ण भाग तो व्यापणार नाही आहे, पण फायदेशीर हे वातावरण ठरणार आहे. आणि एक्झॅक्टली मराठवाड्यातल्या ह्या 2-3 जिल्ह्यांना आपण 11 तारीख ही धुरळ पेरणीची दिलेली आहे. लक्षपूर्वक ऐका, सगळी गोष्ट तुमच्या लक्षात येईल. त्याच 11 तारखेला संध्याकाळच्या वेळेला लातूर, सोलापूर, जालना जिल्हासुद्धा पावसाच्या रडारवरती आहे. त्यामुळे 10 आणि 11ला धुरळ पेरणी चालेल. वारे मात्र याच्यामध्ये जोराने असतील, मध्यम स्वरूपाचं तर झडीसारखं स्वरूप असणार आहे. जालना, परभणी, लातूर, सोलापूर, नांदेड, हिंगोली, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांना हा पाऊस होणार आहे. 11 तारखेची ही कंडिशन अशी आहे. वातावरण पूर्व विदर्भातही हे पावसाचं आहे. 11 तारीख 11 जून अशा प्रकारे जाईल. त्यानंतर 12 जून जे आहे ती कशा प्रकारे जाईल हे देखील लक्षात घ्या. 12 जूनला सुद्धा झडीचा पाऊस, काही ठिकाणी मेघगर्जना आणि चांगल्या पद्धतीचा पाऊस जो आहे तो नांदेड जिल्हा, लातूर, हिंगोली, बुलढाणा जिल्हा, त्याचबरोबर अहिल्यादेवीनगर परिसराचा काही भाग, सोलापूर, मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना हा पाऊस असणार आहे. आता विदर्भातले काही आपण भाग बोलण्यामध्ये कमी घेतलेत, कारण की या भागांना 12 तारखेला संध्याकाळच्या वेळेला पाऊस होणार आहे. त्यामध्ये बुलढाणा जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्यानंतर धुळ्यामध्ये काही ठिकाणी, जळगावमध्ये मात्र बऱ्याच ठिकाणी, वैजापूरच्या काही भागांमध्ये आणि अहिल्यादेवी बऱ्याच ठिकाणी. यामध्ये परत लातूर मराठवाड्यातले सर्व भाग आहेत, कारण की आता हा खंड संपल्यास जमा असेल 12 तारखेला.
त्यानंतर 13 तारखेची कंडिशन आणखीन गुड न्यूज देणार आहे. खानदेशला आपण 14 तारखेला धुळपेरणी तारखा दिल्यात, कारण की 14 तारखेला याच दिवशी वातावरणामध्ये मोठा बदल नंदुरबारपर्यंत नाशिक, धुळे, जळगाव, खानदेशचे सर्व जिल्ह्यामध्ये हा पावसाच्या सरी कोसळणार आहेत. आता यामध्ये विश्वास किती ठेवायचा आणि का ठेवायचा या संदर्भात व्हिडिओच्या शेवटी देखील बोलणार आहोत. अकोला, अमरावतीमध्ये सुद्धा याच 12-13 तारखेला पाऊस चांगला असल्यामुळे पुढील काळातही इथे भाग बदलत पावसाची रेलचेल वाढेल. मित्रांनो, 15 तारखेपर्यंत महाराष्ट्रातले सबंध भाग पाऊस घेणार आहे. त्यामध्ये सगळे जिल्हे येतात, नांदेड, अकोला, अमरावती, धुळे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहिल्यादेवीनगर परिसर, लातूर जिल्हा, नांदेड, हिंगोली, जालना, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ ह्या देखील भागांचा समावेश आहे. त्यानंतर पूर्व विदर्भात हा पाऊस संध्याकाळी किंवा मध्यरात्री जाईल, त्यामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया असा आहे. तर एकंदरीत 15 तारखेपर्यंतची रेलचेल अशी आहे. तर 16 तारखेचं देखील चित्र आपण जाता जाता पाहूयात. तर 16 तारखेला वातावरण हे थोडंसं कमी झाल्यासारखं वाटेल, पण हे झडीचं जे स्वरूप आहे वाऱ्यामुळे बारीक थेंब, हलके थेंब अशी पद्धतीचे हे वातावरण राहणार आहे. एमपीकडे मान्सून हा सक्रिय होणार आहे. तर पुन्हा एकदा सविस्तर जाणून घ्या. 11 तारखेपासून मान्सूनची सक्रियता वाढते आहे आणि आपण मागील काळामध्ये जो खंडाचं स्वरूप सांगितलं होतं 80% भागांना ते देखील खानदेश विदर्भाला भोवलं आहे. त्यामुळे काळजी करू नका, पुढील परिस्थिती देखील आपल्या हातात आहे. आपल्या कामाची जी मार्गी लागण्याची जी पद्धत आहे ही शेतकऱ्यांच्या हातात आहे. त्यामुळे जवळपास पाऊस येण्या अगोदर ज्या काही धुरळ पेरणीच्या तारखा दिल्या त्या आता ह्या व्हिडिओमध्ये मी सांगत नाही, कारण की ऑलरेडी त्याचा एक व्हिडिओ बनवला आहे. पण परिस्थिती खूप चांगली आहे, कंडिशन खूप चांगली आहे. आता जे काही आपण बोलता बोलता पुण्याच्या काही भागांची माहिती द्यायची बाकी राहिली तर सांगली, सोलापूरच्या देखील भागांबद्दल आपण स्पष्ट बोलूयात. सांगलीच्या, सोलापूरच्या भागांमध्ये आज वातावरण हे वाऱ्याचं असणार आहे. त्यामुळे बऱ्यापैकी सांगलीमध्ये आज थोडी उघडीप पाहायला मिळणार आहे. पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूरमध्ये मात्र पाऊस राहील. त्यानंतर 11 आणि 12 तारीखसुद्धा पुणे वगैरे भागामध्ये उघडीपसारखी राहील. मात्र कोल्हापूर जी साईड आहे, सातारा जी साईड आहे, तुरळक ठिकाणी वारे आणि शितोळे पाहायला मिळतील. नाशिक, धुळे, नंदुरबार, शहादा परिसर मात्र 11 तारखेला, 11 जूनला देखील कोरडा ठाण असणार आहे. 12 तारखेला पुण्याच्या काही भागांमध्ये सरी कोसळायला सुरुवात होईल आणि हा मान्सूनच्या सरी असणार आहे. सुरुवातीला 12 आणि 13 दक्षिण महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, विदर्भातला काही भाग, मराठवाडा देखील बऱ्याच ठिकाणी 12 तारखेपासून सुरू होत आहे. आणि ज्या अर्थी जो खंड सांगितला आहे त्याच दिवशीपासून वातावरणाचा जोर वाढतोय. एवढी ॲक्युरेसी आपल्याला तोडकर हवामान अंदाज परिषदेकडे मिळते आहे. त्यामुळे हे चॅनल सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचं काम देखील आपलं आहे.